नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि आता सव्वा अकरा झालेले, घरातले सर्व कामं झालेले आणि नळाला पाणी आलेलं होतं. आम्ही बाहेरचे पोर्च वगैरे, वरचं टेरेस वगैरे सर्व धुतलेलं आहे. तर स्वयंपाक बी माझा अर्धा झालेला आहे आणि स्वयंपाकमध्ये मी वरण भात बट्टी आणि वांग्याची भाजी खानदेशा पद्धतीने करणार आहे. तर पोरं गेलेले शाळेला आणि हाफ डे आज. पोरं आता येऊन जातील, साडे अकराला मुलं घरी येऊन जाता. तर माझी देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे आणि मी आज ना गाऊनवरतीच आहे ना वांग्याची भाजी बनवते आणि माझं आहे ना डाळ आणि भात झालेला आहे, पहिलेच करून घेतला मी काम आवरता आवरता. आणि इकडे बाकीचे भांडे पण ना घासून घेतलेले आहे. मुलांना नाश्त्यामध्ये मी साबुदाण्याची खिचडी दिलेली होती. तर चला आता आवरून घेते आणि मस्त आपलं देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे, सकाळीच सर्व करून घेतलेलं आहे. आणि बाहेर आहे ना धुतलेलं राहतं ना, नेट वगैरे धुतलेलं राहतं, इतकं थंड वाटतं यावेळेस, घरातच घुसू वाटत नाही. तर माझ्या कपड्यांच्या घड्या पण बाकी आहे, बाहेर पूर्ण धुवून. गहू संपलेले होते माझे, एक गव्हाची गोणी आणली आता यांनी. बाहेर पण खूप छान वाटतं. <laughs> आणि आज इतका कंटाळा आला मला साडी घालायला, खूपच कंटाळा आला. म्हटलं चला आज नाईटीवरतीच राहावं असं वाटत होतं मला. आणि नाईटीवरती ना थोडंसं कम्फर्टेबल वाटतं. मुलं आले वाटतं माझे घरी आणि आल्या आल्या इतकी मस्ती करतात दिवसभर, त्यांच्या मागच मस्तीमध्ये आली. तर मी इथं घोटलेली वांग्याची भाजी बनवते. इकडे आपलं तेल पण गरम झालेलं आहे. मी पहिले ना जिरं टाकून घेते आणि इथं मी अद्रक आणि लसूण कुटून घेतलेला आहे. कढीपत्ता घेते. आपलं तेल गरम झालेलं आहे आणि ही हिरवी मिरची आहे घेतलेली, आपण टाकून घेऊ. आणि पटकन होते, काही वेळ लागत नाही. आणि मी तर असे वांगे घेतले, हिरवे वांगे. तर आपण वांगे टाकून देऊ. आणि त्याच्यात मी धना पावडर टाकते, एक चमचा टाकून देते.
हळद टाकते आणि नमक टाकते, मीठ. आपण मस्त हलवून घेऊ आता. आणि वरण भातासोबत ना खूप छान लागते ही भाजी. थोडी कोथिंबीर टाकून घेऊ तुम्ही, बाकीची आपण नंतर टाकू. हे असं फोडणीमध्ये टाकली ना तर खूप छान लागते. पाणी टाकून देते मी थोडंसं. तिच्यावरती झाकण झाकते मी आणि आपण तिला वाफू देऊ. गॅस कमी केलेला आहे मी. मी आता आहे ना बट्टींचं भिजून घेते आणि मी बट्टीचं स्पेशल दळलेलं नाही आहे, तर मी रवा आणि गव्हाचं पिठाचा बनवते. हे बघा, इथं आज पाणी घेतलेलं आहे मी, पहिले पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी थोडं कमी कर. इथं ओवा घेतलेला आहे, इथं मी खायचा सोडा घेतलेला आहे, हळद घेते आणि मीठ घेते. इथे मी रवा घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ घेते. नाही दळलेलं राहिलं तर रवा टाकला ना तरी पण खूप छान असे येतात.
Tamam.
तर आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मळून घेते मी. आपली कणिक मळून झालेली आणि चपातींसारखीच मळायची आहे, असं काही जास्त हे नाही.
पाच मिनटं राहू देते मी तिला मुरेपर्यंत. तर आवरून घेते मी. ते ना मी तेल लावून आहे ना असे गोळे करून घेतले. आणि आपण बघ असं सिंपलमध्येच गोळे करून घ्यायचे. तेल लावायचं जास्त असं, तर असं फोल्ड करायचं त्याला पूर्ण. आणि तेलामुळे ना असे फूल त्यांचे उलटून जाता. असे चाळणीमध्ये घेतले मी. हे सर्व करून घेते मी. गोळे करून घेतले मी चाळणीमध्ये. आणि एका साईडला मी रव्याचा शिरा पण बनवते. मुलं खात नाही, थोडाच बनवते आपल्या गावरानी तूपमध्ये. इकडे शिरा पण झाला आपला छान असा. तूप किती छान सुटलंय बघ. गॅस बंद कर. भाजी आणि ही भाजी ना आपल्याला पाणी दिसतंय, पूर्ण कोरडी करायची आहे. शिजल्यावर शिजल्यावर पूर्ण पाणी आटून जाईल ते, तोपर्यंत आपल्याला तिला शिजवायची आहे. हे बघा भाजी आपली होत आलेली आहे. आणि इथे मी थोडासा शेंगदाण्याचा कुट्टा टाकते, जास्त पण नाही टाकायचा, गोड लागते मग भाजी. आणि आपली भाजी झालेली आहे. मी याच्यात कोथिंबीर टाकून देते. आणि इकडे आपलं आहे ना बटींचं पाणी पण गरम झालेलं आहे, ते पण मी ठेवून देणार. मुलं येऊन गेलेले आहे ना, मुलांना बी भुका लागून गेल्या आहे, त्याच्यामुळं मी पटकन आवरते. ते झालंय आपलं भाजी पण जा गॅस. बट्ट्या झालेल्या आहे आपल्यावाल्या. मी एकदा खोलून पाहिलं होतं.
हे बघ, किती छान झालं. गॅस आणि एका साईडला आहे ना तेल पण आपलं गरम झालेलं आहे, तर मी हे काढून घेते. आपल्याला कापावं लागतील ते, म्हणून मी काढून घेते. गरम पण येते. आणि तुम्हाला कट कशा करायच्या आहे त्याप्रमाणे कट करायच्या. अशा पण कट करू शकता तुम्ही गोलमध्ये. गरम आहे ना ते त्याच्यामुळं. आणि चार तुकड्यांमध्ये पण आपण कट करू शकतो. अशा तुम्ही आता तळून घेते. बट्ट्या तळून झाल्या हे बघा, आणि खूप छान अशा क्रिस्पी झालेल्या आहे. बस हे बाकीच्या नंतर तळणार मी, आता काही लागणार नाही ना, त्याच्यामुळे एक दोन तळून घेते. तर मी ताट केलेलं आहे. हा बघा. आणि तुम्हाला असं वाटत असणार वरण भातासोबत कोण निंबू खातं, पण इकडे जळगावमध्ये ना वांग्याच्या भाजीसोबत वरण भातासोबत निंबू खाता, त्याच्यामुळे मी निंबू लावलेला आहे. तर याच्यात मी आता गावराने तूप टाकते मस्त. गावराने तूप आपलं वरण गरमच आहे त्याच्यामुळे मी तसंच टाकते. तर चला मी मुलांना जेवायला देते आणि मग बोलते तुमच्याशी. तर चला जेवण बिवण झालं आणि जेवण खूप छान झालेलं होतं, वरणबट्टी वांग्याची भाजी. तर आता पाच वाजता आहे आणि आता चहा ठेवते मी. तर आणि भांडे कुंडे सर्व आवरून घेतलेले, बाकीचं काम बाकी माझं आलं. म्हटलं पहिले ब्लॉगला सुरुवात करते आणि चहा ठेवते. तर बा मागचा बेड वगैरे आवरून घेतलाय. पहिले आता गुडिया राणीजवळ जाते. गुडिया राणी काय करते, वरती गेलेली मी आणि मी साडी घातली होती. आमच्याकडे पाहुणे येऊन जातात त्याच्यामुळे मला साडी घालावी लागते, पण सकाळी ना खूप गरमी लागत होती तर मग त्याच्यामुळे मी घातली नव्हती. तर आता गुडिया राणी काय करते, ती चहा घेते का तिला विचारते. तिची मैत्रीण पण आलेली. का ग काय करते गुडिया, काय करते, काय करता, हा काय करताय, लाईट लाव.
हा
तिला बी खुर्ची दे ना ग, चेअर घे ना ग, चेअर घे ना,
हा, ती तिथं बसली होती का?
नका राहू द्या.
हा हा.
चेअर घे ना, मग चेअर घे. ये इकडं. ड्रेस काय छान आहे ग तुझा, हा छान वाटतंय ना.
Thank you, thank you.
कुठून घेतलाय माहीत?
माझ्या मावशीने घेतलाय.
मस्त वाटतंय ना. हे बघ असं गुडी, असा क्रॉप टॉप आणायचा.
कसं सांगू?
हा हा आणशील का?
क्रॉप टॉप आवडतं का तुला?
आपण आण, आपण घेऊन.
मी कुठून आणू मी?
काय करताय तुम्ही?
चांगले.
हा
थंड.
हो का? बाहेर जायचंय का तुम्हाला खेळायला?
आता आणि आता ऊन आहे थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने जाणार का? तुम्हाला चहा घ्यायची का?
नाही.
तुला ग, तुला चहा घ्यायची का?
नाही.
तुला ग नाही का?
नाही.
चला. आणि सकाळी आहे ना हे पूर्ण आवरलं मी नी, मुलं खूप घाण करून टाकता. झाडांना पाणी बघून येते, ऊन खूप होतं. आणि हे पडदेसुद्धा धुतलेले होते आम्ही. आज पाणी आलेलं होतं नळाला, दोन दिवसाआड, तुम्हाला माहिती आहे दोन दिवसाआड पाणी येतं, तर पडदा उडून गेलेला आहे. वरती झालं नाही तर ते हवेने उडून जातं. तर आता चहा ठेवते. आणि आज ना मला फ्रेश वाटतंय. गावाला गेलेली होती तर खूप हे वा म्हणजे थकल्यासारखं झालेलं होतं. काल तर दिवसभर झोपलेली होती मी आणि ब्लॉगसुद्धा केलेला नव्हता. तर आज मला आता बरं वाटतंय, तर म्हटलं एक राऊंड मारून येईन. घरातले बी सर्व कामं झालेले, फक्त आता झाडू मारायचा आहे आणि चहा ठेवायची. तर चहा ठेवते आता पहिले आणि मग झाडू मारते. चला चहा ठेवते. चहा झालेला आहे, दूध आणते. मुंग्या काय वेगळ्या तू आपल्या घर मला काही मुंग्या होती.
आणि माझ्या मावशीने खरवस पाठवलेलं होतं. आम्ही गेलो होतो ना आता नवसाला, तर मग ते त्यांनी दिलं होतं काकूने. हे बघा, तर मी खाल्लेलं पण नाही अजून, बनवलं पण मुलंच खात आहे. तर आता एक दोन पीस मी खाते. आणि सिटीमध्ये कसं आहे, मिळत नाही आणि मुलांना खूप आवडतं, माझ्या मुलांना तर खूप आवडतं. ते येता जाता खात आहे. दोन प्लेट लावलेल्या होत्या मी, पोरांनीच संपवले. आता मी माझ्यासाठी दोन पीस काढते, खूप छान लागता. आता चहासोबत चहा पण एक साईडला एका साईडला चहा ठेवला आहे आणि एका साईडला मी खाते. खूप छान झाला.
मी खेळायला जाऊ.
जा. तर आता फ्रीजमध्ये ठेवते. माझ्या कृष्णाला खूप आवडते आणि यांना पण आवडते, म्हणून मी ना करून ठेवलेले आणि डब्बा भरून ठेवला आहे. मुलं येता जाता खाता मग ते. आणि मला तर वेळच भेटला नाही. गावाला गेलं म्हणजे पूर्ण काम, कपडे लावा, हे करा ते करा. आणि आता पण आज ते वरण भात, वांग्याची भाजी, भांडे खूप निघतात दिवसभर पुरतं. आणि मुलं लवकर येऊन जाता आजकाल, अकरा वाजता, अकरा साडे अकराला तर मुलं येऊन जातात, त्याच्यामुळं टाईमच भेटत नाही. तर आता चहा घेते, चहा पण आपला झालेला आहे. आणि दिवसभर त्यांच्या मस्त्या चालूच राहतात, त्याच्यामुळं माणसं घरी राहिले का कामच संपत नाही. आणि बाईच्या जातीचं किती पण कामं करा तरी माझं गव्हाचं पीठ संपलेलं आहे, थोडंच राहिलं आहे. गहू साफ करायचे मला, ते गव्हाची गोणी बाहेर आणून ठेवलेली आहे, तरी ते गहू साफ झाले नाही. आता गहू साफ करीन, चहा घेते पहिले. या तुम्ही पण सर्वजणी चहा घ्यायला, माझी यूट्यूब फॅमिली. पहिले तुम्हाला देते आणि मग माझ्या मिस्टरांना. काय काय आणलं दाखव. हे बघा, ते तोंडपूस बेटा. जा आता खा. मस्त फिरायला आलोय.
मस्त बारीक बारीक शेंड्या.
हो, जीव दाखवा की कोणाला दिला. चला मस्त आलोय आम्ही, रोज येतो मस्त एन्जॉय करायला संध्याकाळी.
खूप फ्रेश वाटतं.
<laughs> ही मॅडमच जास्त, तूच जास्त टाइम लावते म्हणून उशीर होऊन जात, नाही तर भरपूर.
फिरूनच फ्रेश होता. तीन चार तीन चार
हम्म.
जास्त उन्हाचा कडकावी लागतो ना, त्याच्यापेक्षा थंडी झाली की मग फिरायचं.
चार पाच.
हा का?
घेऊन गेली.
चला साडेसात वाजले, मस्त राऊंड मारून आली, फ्रेश झाली आणि आज बरं वाटतंय मला, खूप फ्रेश वाटते. काल तर खूप दमल्यासारखं झालेलं होतं. आणि तिथून आली, एक भाकर टाकली आणि सकाळचं बी पडलेलं आहे आपल्याला, डाळ भात बी पडलेलं आहे, थोडी बट्टी पडलेली आहे, तर ते मुलं खाऊन घेतील, आम्ही भाकर खाऊन घेणार. आणि खूप आता आवडते, भांडे पडलेले आहे घासायचे, आता जेवण वगैरे करूनच म्हटलं घासून घेते भांडे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.